नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी अस्मिता Swarang Knowledge Hub चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. R R B N T P C मागील वर्षांचे प्रश्न सिरीज आपण चालू केली आहे. आज आपण बघणार आहोत भाग एकोणीस आणि यामध्ये मी टॉप थर्टी प्रश्न घेणार आहे. हे सगळे प्रश्न तुम्हाला तोंडपाठच करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्यांची मदत होईल. चला तर मग आपण आता प्रश्नांना सुरू करूयात. प्रश्न पहिला, सापेक्ष आर्द्रता कशाने मोजली जाते? त्याचं उत्तर आहे हायग्रोमीटर. प्रश्न दुसरा, अपुऱ्या उत्पादक क्षमतेमुळे कोणती बेरोजगारी उद्भवते? त्याचं उत्तर आहे संरचनात्मक बेरोजगारी. प्रश्न तिसरा आहे, रोजेस इन डिसेंबर हे पुस्तक कोणी लिहिले? त्याचं उत्तर आहे एम सी छागला. प्रश्न चौथा, प्रसिद्ध ब्रॉडवे कोणत्या शहरात आहे? त्याचं उत्तर आहे न्यूयॉर्क. प्रश्न पाचवा आहे, एक्स्टेल नदी कोणत्या डॅम मधून जाते? त्याचं उत्तर आहे ॲमस्टर डॅम मधून. प्रश्न सहावा, भारताचे राष्ट्रपती होण्यासाठी किमान वय किती असावे लागते? त्याचं उत्तर आहे किमान पस्तीस वर्ष असावे लागतात. प्रश्न सातवा, पाचव्या पंचवार्षिक याचा कालावधी होता एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर या दरम्यान. तर या योजनेचे उद्दिष्ट कोणते होते? त्याचं उत्तर आहे गरिबीचे निर्मूलन करणे. प्रश्न आठवा, अस्ताना ही कोणत्या देशाची राजधानी आहे? त्याचं उत्तर आहे कझाकिस्तानची. प्रश्न नववा, लॅब्राडोर हा कोणता प्रवाह आहे? त्याचं उत्तर आहे थंड प्रवाह. प्रश्न दहावा, संगीत नाटक अकादमीचे स्थापना एकोणीसशे त्रेपन्न मध्ये कोठे झाली? त्याचं उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये. प्रश्न अकरावा, भारतात दशांश चलन प्रणाली कधी सुरू झाली? त्याचं उत्तर आहे एप्रिल एकोणीसशे सत्तावन्न साली. प्रश्न बारावा, सुखना तलाव कोठे आहे? त्याचं उत्तर आहे चंदीगडमध्ये. प्रश्न तेरावा, क्ष-किरणांचा शोध कोणी लावला? त्याचं उत्तर आहे रोएंटजेन यांनी. प्रश्न चौदावा आहे, भूकंपाचे मोजमाप कोणत्या उपकरणाद्वारे केले जाते? त्याचं उत्तर आहे सिस्मोग्राफ याने. प्रश्न पंधरावा, उत्तर ध्रुवावर पोहोचणारी पहिली व्यक्ती कोण आहे? त्याचं उत्तर आहे रॉबर्ट पेरी. प्रश्न सोळावा, किरणोत्सर्गितेचा शोधकर्ता कोण होता? त्याचं उत्तर आहे हेनरी बेकरेल.
प्रश्न सतरावा, रामन इफेक्टचे शोधक कोण होते? त्याचं उत्तर आहे सी व्ही रमन. प्रश्न अठरावा आहे, मध्यरात्रीच्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हणतात? तर याचं उत्तर आहे नॉर्वे देशाला. प्रश्न एकोणीसावा, भारतातील पहिल्या सार्वत्रिक निवडणुका कोणत्या सालामध्ये पार पडल्या? त्याचं उत्तर आहे एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे बावन्न या दरम्यान ह्या निवडणुका पार पडल्या आहेत. प्रश्न विसावा, स्वतंत्र भारताचे पहिले आणि शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? त्याचं उत्तर आहे सी राजगोपालाचारी. प्रश्न एकविसावा, भारताच्या लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? त्याचं उत्तर आहे एकूण पाचशे पंचेचाळीस जागा. प्रश्न बावीसावा, अकबराचा जन्म पंधराशे बेचाळीस मध्ये कुठे झाला? त्याचं उत्तर आहे अमरकोट येथे. प्रश्न तेविसावा, मानव पहिल्यांदा कोणत्या साली चंद्रावर उतरला? त्याचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये. प्रश्न चोवीसावा, बुध ग्रहावरील एक दिवस पृथ्वीच्या किती दिवसांच्या बरोबरीचा असतो? त्याचं उत्तर आहे नव्वद दिवसांच्या बरोबरीचा असतो. प्रश्न पंचवीसावा, जालियनवाला बाग हत्याकांडासाठी जबाबदार असलेल्या जनरल डायरला एकोणीसशे चाळीस मध्ये कोणी गोळ्या घातल्या होत्या? तर याचं उत्तर आहे उधम सिंग यांनी. प्रश्न सव्वीसावा, कोणत्या लढाईत इंग्रजांशी लढताना राणी लक्ष्मीबाई मारली गेली? त्याचं उत्तर आहे काल्पीच्या लढाईत. आणि हे एक लक्षात ठेवा की राणी लक्ष्मीबाई यांचं बालपणीचं नाव होतं मनुबाई. चला तर पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न सत्तावीसावा, कलेची गांधार शैली कोणाच्या काळात विकसित झाली? त्याचं उत्तर आहे कुषाण काळामध्ये. प्रश्न अठ्ठावीसावा आहे, प्राचीन वैद्यक आयुर्वेद शी काय संबंधित आहे? त्याचं उत्तर आहे चरक. प्रश्न एकोणतीसावा, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोठे स्थापन करण्यात आला? तर याचं उत्तर आहे तारापूर, महाराष्ट्रामध्ये. प्रश्न तिसावा, लोकसभेचे पहिले सभापती कोण होते? त्याचं उत्तर आहे जी व्ही मावळणकर. तर मग विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी सिरीज चालू केले आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये. तत्पूर्वी धन्यवाद.